खासदार आणि रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजी महाराज यांनी मुख्यमंत्र्यांकडे रायगडावरील असणारा वाघ्या कुत्र्याचा जो पुतळा आहे तो हटवण्यात यावा अशी मागणी केली होती. नक्की वाघ्या कुत्र्याचा इतिहास काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आज आज आपण आलेलो आहोत कोकणकडा मित्रमंडळाचे अध्यक्ष सुरेश पवार यांच्याकडे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नक्की वाघ्या कुत्र्याचा इतिहास काय आहे. सर, काय सांगाल?
मुळात वाघ्या कुत्र्याचं स्मारक हे शिवसमाधी बांधण्याच्या आधीच आहे. अठराशे तेवीस ते त्रेपन्नला युरो एका जर्मन पत्र पुस्तक लेखकाने त्याचा उल्लेख केलेला आहे. तिथे जे स्मारक होतं त्याच्यानंतर ज्या वेळेला ज्योतिबा फुलेंनी ती समाधी शोधून काढली पुन्हा, त्यावेळेला तिथे महाराजांचं उद्ध्वस्त झालेलं समाधी होती आणि बाजूला ते स्मारक, स्तंभावरती स्मारक होतं असा त्याचा उल्लेख आहे जर्मन पुस्तकात. आणि त्या स्मारकावरती रायगड स्मारक मंडळ त्यावेळेला लोकमान्य टिळक आणि यांनी ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं. त्यावेळेला इंदोरच्या होळकरांनी त्यावेळेला पंचवीस हजार रुपये हे मानधन दिलेलं आहे आणि त्या मानधनामधून हे रायगडावरचं स्मारक उभं केलेलं आहे. आणि हे उभं करताना काही जे काही जे पुरावे होते त्या पुराव्याच्या आधारेच या होळकरांनी दिले असेल किंवा आज आज दोनशे वर्ष झाली, दोनशे वर्षानंतर हा प्रश्न उपस्थित का होतोय? आणि एखाद्या मुक्या प्राण्याने महाराजांच्या जळत्या चितेमध्ये जर आपला अग्नीमध्ये त्यांनी आत्मदहन केलंय तर ती एक आनंदाची गोष्ट आहे की एका मुक्या प्राणी आपल्या धन्यावर एवढं प्रेम करू शकतो, तर मग त्याचं स्मारक झालं तर वाई वाईट वाटण्यासारखं काही नाही. आणि वाघ्या महाराजांच्या समाधीकडे बघतोय किंवा ते काय ते हे चुकीचं आहे, कारण वाघ्या हा शिवाजी महाराजांबरोबर असल्याचे जी काही शिल्प आहेत ते आजही उपलब्ध आहेत आणि त्या शिल्प शिल्पांमधून आपल्याला त्याचा इतिहास कळतोय. आणि जर्मन पुस्तकारांनी लिहिलेल्या दोन हजार अठराशे तेवीस ते त्रेपन्नच्या काळामध्ये जो उल्लेख केलेला आहे त्याचे काही पुरावे आहेत. श्री सोनवणे साहेबांनी त्याच्या चांगल्या पद्धतीने त्याचं विश्लेषण केलेलं आहे, त्याची माहिती आहे त्यांच्याकडं. मला तर असं वाटतं की त्या धनगर समाजाच्या असल्यामुळे त्याच्यावर काय आक्षेप घेतला जातो तर काय अशी सुद्धा शंका वाटते. तर याच्यावरती शासनाने, राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने, पुरातत्व खात्याने आणि राज्य शासनाने याच्याकडं चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन त्याचं संरक्षण कसं करता येईल याकडं चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं अशी आमची सर्वांची शिवप्रेमींची इच्छा आहे.
अनेक अनेक राजकीय नेत्यांनी असतील, त्यांनी आपल्या भाषणामध्ये बोललेलं आहे, त्यांच्या दिलेल्या मुलाखतीमध्ये बोललेलं आहे की वाघ्या कुत्र्याची समाधीचं कुठल्याही प्रकारचा इतिहास आम्ही बघितलेला नाहीये, त्याबद्दल काय सांगाल?
आणि इतिहास नाही कसा होळकर आता अठराशे सालात जर होळकर त्यावेळेला जर बांधून देतात, त्याने अनेक मंदिरं बांधलेले आहेत, अनेक घाट बांधलेले आहेत, त्यांनी वाघ्याचं स्मारक बांधलं आणि महाराजांची समाधी बांधली, त्याचा एवढा मोठा पुरावा तरी काय असेल? हा सगळ्यात मोठा पुरावा आहे की होळकरांनी त्यावेळेला तिथं निधी निधी देऊन ते जे स्मारक बांधले ते सगळ्यात मोठं काम आहे.
तेरा वर्षापूर्वी संभाजी ब्रिगेडवाल्यांनी तो पुतळा हटवला होता, त्याच्यानंतर शासनाने परत तो पुतळा तिथे स्थापन केला, त्याबद्दल काय सांगाल?
त्यावेळेला पुरत रायगड स्मारक मंडळ आणि पुरातत्व विभाग, शासन यांनी तो पुन्हा होता तसाच बसवलेला आहे. तो त्यांनी फेकून दिला होता, पुन्हा तो त्याच दिवशी रात्रीच बसून ठेवलेला आहे. त्यामुळे आता परत तो काढायचा विषयच येत नाही. माझी राजांना विनंती आहे की त्यांनी वाघ्याचा विषय घेण्यापेक्षा विशाळगडाचा विषय घ्यावा, त्याबरोबर खाली जी मदारी मेहतरची समाधी थडगा आहे त्याचा विचार करावा आणि मग वाघ्याचा वाघ्याचा विचार करावा. कारण तो एक प्राणी आपल्या धन्यासाठी जर चितेमध्ये आत्मदहन करतोय, एवढं पुण्याचं काम कोणी करू शकत नाही. तर महाराज, माझा राजांना विनंती आहे की त्यांनी त्याचा पूर्ण विचार करून हा विषय विचार करावा.
तुम्ही देखील काल प्रांतांकडे लेटर निवेदन दिलं होतं की तो पुतळा हटवू नये, तर एकंदरीत काय सांगाल त्या
आमचं तर प्रामाणिक इच्छा आहे की ते स्मारक हटवू नये, कारण हे पुरातन आहे आणि स्वातंत्र्यपूर्व काळापासून बांधलेलं आहे. ज्योतिबा फुले आणि लोकमान्य टिळकांनी हा विचार करून केलेलाच असणार, यात शंका घेण्याचं काही कारण नाही.
नक्कीच आपल्यासोबत होते कोकण कडा मित्रमंडळाचे अध्यक्ष सुरेशजी पवार. तर धन्यवाद आम्हाला दिलेल्या मुलाखतीसाठी. सिद्धांत कारेकर, फर्स्ट न्यूज मराठी, महाड, रायगड.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.